हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळ्यासाठी आवश्यक असणारे दोन प्राणायाम आहेत ते बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये उष्णता खूप वाढलेली असते, मग ती उष्णता कमी करण्यासाठी योगशास्त्रामध्ये दोन प्राणायाम आहेत, ते म्हणजे शीतली प्राणायाम आणि सित्कारी प्राणायाम. या प्राणायामामुळे शरीरामधील उष्णता कमी होते, उष्णतेमुळे होणारे विकार कमी होतात. म्हणजे तुमच्या हातापायांची जळजळ होत असेल, युरिनमध्ये आग होत असेल, हे विकार कमी होतात. सोबतच अल्सर असेल, ॲसिडिटी असेल किंवा हृदयरोग, अतिउच्च रक्तदाब, हृदयरोग यासारखे विकार सुद्धा कमी होण्यास मदत होते. फक्त यावर विसंबून न राहता इतरही मेडिकेशन चालूच ठेवायचे आहे, पण उन्हाळ्यात हे प्राणायाम केले तर शरीराला थंडावा जरूर मिळतो. फक्त ज्यांना कफ प्रकृती आहे, ज्यांची ज्यांना कफाचे विकार होतात, अस्थमा आहे, ब्रॉन्कायटिस आहे, वारंवार सर्दी होते, अशा लोकांनीच हा प्राणायाम करायचा नाही. आणि पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये हा प्राणायाम थंड वातावरणामध्ये न केलेलाच बरा. कारण काय होतं बघा, आपण या प्राणायामामध्ये तोंडाने श्वास घेणार आहोत. आता नाकाने श्वास जर घेतला तर हवा फिल्टर होऊन जाते, घर्षणामुळे हवा ती गरम जाते आणि मग ती हवा आपल्या फुफ्फुसात जाते. इथे डायरेक्ट थंड हवा तुमच्या फुफ्फुसामध्ये जाणार आहे, त्यामुळे हळू श्वास घ्यायचा आहे. खूप जोरात एकदम थंड हवा जर मध्ये गेली तर त्रास होऊ शकतो, म्हणून थंड वातावरणामध्ये हा प्राणायाम करायचा नाही. आणि ज्यांना कफाचे विकार आहेत त्यांनी सुद्धा हा प्राणायाम करायचा नाही. बघा काय करायचं, ताड बसायचंय, कुठलंही ध्यानात्मक आसन घ्यायचं आहे. आपण करणार आहोत शीतली प्राणायाम. वज्रासन करा, पद्मासन किंवा सिद्धासन, कुठल्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसायचं आहे, ताड बसायचं आहे. आता मी आधी कृती करून दाखवते, मग काय केलं हे तुम्हाला सांगते. जिभेचे फोल्ड करायचे आहे. जिभेची फोल्ड केल्यानंतर त्यामधून श्वास मध्ये घ्यायचा आहे. जीभ फोल्ड केली, त्यामधून श्वास मध्ये घेतला, फोल्ड केला, कुंभक केलं आणि मग हळूहळू श्वास बाहेर सोडला. परत एकदा बघा.
आता जिभेची फोल्ड करणं बऱ्याच जणांना पटकन जमत नाही. त्यावेळी काय करायचं, एक पेन्सिल ठेवायची आणि जिभेच्या कडा आतमध्ये वळवायच्या, त्यांनी होऊ शकतं. किंवा ओठाचा असा शेप करायचा आणि जीभ अशी तोंडासमोर आणून तिथून एक असा श्वास घेतला तरी चालतो. तर अशा पद्धतीने हा प्राणायाम करायचा. थोडा वेळ कुंभक करायचं आणि हळूहळू श्वास बाहेर सोडायचा. हे झालं शीतली प्राणायाम आपण केला तो शीतली प्राणायाम. आता सित्कारी प्राणायाम. सित्कारी प्राणायामामध्ये या प्राणायामामुळे शीतलीमध्ये जसे फायदे होतात, उष्णतेचे विकार ते कमी करण्यासाठी हा प्राणायाम उपयोगाचा आहे. त्याचबरोबर दाताचे विकार, हिरड्यांचे विकार, टॉन्सिल, घशाचे विकार हे कमी करण्यासाठी सुद्धा हा प्राणायाम उपयोगी ठरतो. यामध्ये करायचं काय आहे, दोन्ही दात एकमेकांवर ठेवायचे आहेत, कट्टर असे ठेवायचे आहेत. आतून जीभ दाताच्या फटीला तिथे लावायची आहे, दोन दाताच्या जॉईंटला तिथे जीभ लावायची आहे. दाताच्या फटीतून सी असा आवाज करत श्वास मध्ये घ्यायचा आहे. बघा, कुठले ध्यानात्मक आसन मी सांगितले त्या आसनामध्ये बसून करायचं आहे. दाताच्या फटीमधनं हवामध्ये घेतली, कुंभक केला आणि हळूहळू रेचक केलं. बघा, तर असे हे आठ ते दहा प्राणायाम रोज तुम्ही करायला हरकत नाही. शीतली आठ ते दहा वेळा आणि सित्कारी सुद्धा आठ ते दहा वेळा. उष्णतेच्या उष्णतेचे विकार कमी करण्यासाठी अतिशय महत्वाचे प्राणायाम आणि या ऋतूसाठी तर खूपच उपयोगी असे हे प्राणायाम आहेत. त्यामुळे आता उन्हाळा सुरू झालेला आहे तर हे प्राणायाम प्रत्येकाने रोज करावे. फक्त कफाचे विकार असलेल्यांनी हे प्राणायाम करू नये. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.